जालन्यात शेकडो जात प्रमाणपत्र कचऱ्यात. परतूर पंचायत समितीच्या आवारातील कचऱ्यात शेकडो जात प्रमाणपत्र. जालन्यात शेकडो जात प्रमाणपत्र कचऱ्यात आढळून आले. जालन्यातील परतूर पंचायत समितीच्या आवारात हा प्रकार उघडकीस आलाय. शेकडो जात प्रमाणपत्र परतूर पंचायत समितीच्या आवारात आढळून आल्याने खळबळ उडाली. दरम्यान जात प्रमाणपत्र कचऱ्यात टाकणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी इंद्रजित हिवाडे यांनी केली.
पंचायत समिती इथे जे काही इरीच्या फायलीसाठी हे कास्ट दिले होते, परंतु हे कास्ट पंचायत समिती परतूरच्या माध्यमातून हे कचऱ्यामध्ये फेकण्यात आलेले आहेत. हे पाहू शकता आपण, इथं कचऱ्यामध्ये जे काय आहे हे ओरिजिनल कास्ट ज्या लोकांना गरजा आहेत त्या लोकांचे कामं न करता किंवा मग यांचे कामं झाले का नाही झाले हे सांगता येणार नाही, परंतु हे जे कास्ट आहेत हे कास्टा बिगर काही होत नाही. तरीही पंचायत समिती प्रशासनाने हे सर्व कास्ट इथं फेकून दिलेले आहेत. याचा आम्ही लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. यापुढे जे काही संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी आम्ही करतो, अशी विनंती करतो.